Sonal's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कच्च्या बटाट्यापासून पराठे बनवून दाखवणार आहे. खायला देखील खूप छान लागतात, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. चला आपण सुरुवात करूया बनवायला. त्याच्यासाठी मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यावरची साल काढून मी धुवून घेतलेले आहेत, ते आपण किसून घ्यायचे आहेत. तर किसणी घेतलेली आहे मी आणि बटाटे आता किसून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाटे किसून झालेले आहेत. पाव चमच मी हळद घालत आहे, अर्धा चमच धना पावडर घालत आहे, अर्धा चमच मी जिरे पावडर घालत आहे, अर्धा चमच कुटलेली मिरची आहे ती घालत आहे, लाल मिरची आहे ती, अर्धा चमच ऑरेगानो घालत आहे, अर्धा चमच चाट मसाला घ्यायचा आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेऊन मी ती बारीक चिरून घेतली आहे ती घालूया, 1 चमच हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा आहे तो घालायचा आहे आपल्याला, एक छोटी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून ती घालायची आहे, चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर गव्हाचं पीठ घालायचं आहे. थोडं थोडंच पीठ घालायचं आहे, आपल्याला अगोदर पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि आपण मळून घ्यायचं आहे, कारण बटाट्यामध्ये पाणी असतं म्हणून आपण बघायचं अगोदर अंदाज घेत पीठ घालायचं आहे आणि छान असं ते मळून घ्यायचं आहे. 1 कप मी पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता पाणी लागणार आहे थोडंसं, तर आपण थोडं पाणी घालूया आणि छान असं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्यानंतर मी हे पीठ मळून घेतलेलं आहे छान. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे. छान असं आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे ह्या प्रकारे बघा, आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे छान असं. आता आपण या पिठाचे थोडेसे असे गोळे करून घ्यायचे आहेत. थोडं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, जेवढे मोठे करायचे आहेत तेवढे मोठे करायचे, लहान करायचे आहेत तेवढे लहान करायचे. तर असे सगळे मी गोळे करून घेत आहे.
एक पिठाचा गोळा घ्यायचा असा आणि आपण हा पिठामध्ये सुक्या घोलून घ्यायचा आहे. आणि छान आपण लाटून घेऊया. तर छान मी लाटून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला ते जाडं ठेवायचं आहे, पातळ किंवा जाड बोललात तरी या प्रकारे ते पाहिजे. गॅसवरती मी तवा ठेवला होता गरम करण्यासाठी, तो छान गरम झालेला आहे. थोडंसं त्याला तूप लावून घ्यायचं आहे असं. आणि आपण जे लाटलेले आहे पराठा तो आपण घालूया तव्यावरती आणि छान असा सेकून घ्यायचा आहे तो. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. पराठा आपण पलटी करून घेऊया. छान असा दुसऱ्या साईडला पण आपण तो भाजून घ्यायचा आहे. जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे, कारण कच्चा बटाटा आहे तो छान आपला शिजला पाहिजे, म्हणून आपण मीडियम टू लो गॅस करूनच आपण सेकून घ्यायचा आहे पराठा. आपण पलटी करूया आणि त्याच्याला आपण तूप लावायचं त्याच्यावरती. तुम्ही तेल देखील लावू शकता, पण तूप लावल्याने खूप छान लागतो म्हणून मी तूप लावत आहे. तुम्ही तेल लावलं तरी चालेल. तर असं एक साईडला आपण तूप लावून घेऊया, पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडला पण आपण तूप लावून घ्यायचं आहे छान. छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. चम्मचने असा दाबून तो भाजून घ्यायचा आहे. तर छान पराठा मी भाजून घेतलेला आहे, आपण काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. तर हा पराठा बघा तुम्ही पाहू शकता, काढून घ्यायचा आहे आपण प्लेटमध्ये. दुसरा पराठा पण आपण भाजून घ्यायचा आहे तव्यावरती. दुसरा पराठा देखील आपला छान मी भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पण आपण काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. या प्रकारे आपण सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. तर आपला नाश्ता तयार झालेला आहे खाण्यासाठी छान असा. वरती आपण बटर ठेवूया. तर तुम्ही टोमॅटो केचपबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. खूप छान असे पराठे लागतात खाण्यासाठी. तर तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि तुमची कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी कशी केली रेसिपी ते देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.